नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहोत अद्भुत आणि ऐतिहासिक अशा ठिकाणी, भुलेश्वर मंदिर सासवडजवळ, ज्याला पाहिल्यावर क्षणभर वाटतं आपण एखाद्या राजवाड्यात तर आलो नाही ना. हे मंदिर पुण्यापासून अवघ्या पन्नास किलोमीटरच्या अंतरावर सासवड मार्गावर एका टेकडावर वसलेलं आहे. हे मंदिर थोडंसं उंचावर आहे. मंदिरात पोहोचण्यासाठी पायऱ्या चढाव्या लागतात आणि वर गेल्यावर उघडतं एक सुंदर कोरीव वास्तुशिल्पाचं दालन. भुलेश्वर मंदिर हे बाराव्या शतकात यादव वंशाच्या काळात बांधलं गेलेलं आहे. याचं स्थापत्य हे यादवकालीन हेमाडपंथी शैलीत असून अत्यंत बारीक आणि देखणं कोरीव काम या मंदिराची खासियत आहे. हे मंदिर दगडात कोरलेलं असून याचा प्रत्येक कोपरा, भिंत आणि खांब अत्यंत नाजूक आणि सुंदर कोरीव कामाने सजलेले आहे. संपूर्ण मंदिर दगडात बांधलेलं असून त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील वास्तुकलेचा प्रभाव दिसून येतो. आत शिरताच आपल्याला दर्शन होतं ते म्हणजे नंदीचं, भव्य आणि सुंदर मूर्तीचं. नंदी मंदिराच्या दरवाजाकडे तोंड करून बसलेला आहे, अगदी भक्ती भावनाने. हे मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे. इथे भगवान शिवाचे भुलेश्वर नावाचं दर्शन होतं. ऐकीव कथा अशी आहे की पार्वती मातेने इथे तपश्चर्या करून शिव शंकराला प्रसन्न केलं होतं, त्यामुळे हे मंदिर अत्यंत पवित्र मानलं जातं. आपण आता वर बघितलं तर मंदिराचा कलश आणि शिखर देखील कोरीवकामाने सजलेलं आहे. हे बघा, लहान लहान देवी देवतांचे आकृती शिल्प हे सर्व एकाच दगडात कोरलेलं आहे. मंदिरावर शिव, विष्णू, देवी, नृत्य करणाऱ्या अप्सरा, योद्धे, प्राणी आणि विविध कथांची सुंदर शिल्पे कोरलेली आहेत. या मंदिरात भुलेश्वर म्हणजे भगवान शंकराचं स्वयंभू रूप आहे. शंकराची मूर्ती अतिशय देखणी आणि शांत भाव घेऊन उभी आहे. त्याच्या शेजारी पार्वती देवीची मूर्ती आहे, ज्याच्या सौंदर्याचं वर्णन शब्दात करता येणार नाही. पूर्वी हे स्थळ मंगळगड म्हणून ओळखलं जात होतं. इथे एक छोटा किल्ला होता, ज्यावर हे मंदिर बांधलं गेलं. भुलेश्वर मंदिर हे फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर इतिहास, वास्तुशिल्प आणि श्रद्धेचं संगमस्थळ आहे. हे मंदिर महाराष्ट्राच्या लपलेल्या सांस्कृतिक रत्नांपैकी एक आहे. भुलेश्वर मंदिर हे पुरातत्वाच्या दृष्टीने आणि कलात्मक दृष्टीने एक अनमोल ठेवा आहे. हे मंदिर काळ्या बेसाल्टाने बांधलेले, अगदी जीवनपणासारखे यथार्थ कोरीव शिल्प, प्राचीन कथांमधील शिदोरी, स्त्रीरूप गणेश, सप्तमातृका आणि नंदी यांच्या कलात्मक अभिव्यक्तींमुळे हे मंदिर वास्तुशिल्पीय विरासत म्हणून अतिशय मौल्यवान आहे. आता आपण बाहेर पडतो. बाहेर जाताना एक छोटासा दरवाजा लागतो, ज्यातून खाली उतरायला वाट आहे.
आता आपण हळूहळू खाली उतरतो. इथं उतरताना आपल्याला दुसरं एक लहानसं मंदिर दिसणार होतं. यालाच भुलेश्वर मंदिराचा परिसर किंवा उपमंदिर असं म्हणतात. हे मंदिर विशेष उपमंदिर आहे, जिथं गणपतीची स्त्रीरूप असलेली मूर्ती आहे. ही मंदिर गणेश्वरी आणि लंबोदरी या नावाने ओळखली जाते. भारतातील अशा स्वरूपातील मूर्ती फारच दुर्मिळ आहेत. ही मूर्ती भिंतीवर कोरलेली असून ती अत्यंत सूक्ष्म नक्षीकामाने सजलेली आहे. मंदिरामध्ये विष्णू व लक्ष्मीचे देखील कोरीवकाम आहे. हे देखील यादवकालीन स्थापत्याचा भाग आहे. नंतर आपल्याला दिसते ती म्हणजे एक लहानशी गुहा. या गुफांचा वापर प्राचीन काळी साधू संतांची ध्यानस्थ जागा अथवा मुघलांपासून लपण्यासाठी केलेली गुप्त मार्गांसाठी होत होता असा विश्वास आहे. आपण आता गुहेच्या आत जातो. आत अंधार आहे आणि इथं कोपऱ्यात एक लहानशी गुहा आहे, जिथं पूर्वी साधू तपश्चर्या करत असत. हे मंदिर व गुहा मुख्य मंदिरासोबत एकसंध पद्धतीने बांधलेले असून हे काळ्या दगडात हेमाडपंथी शैलीत साकारले गेलेलं आहे. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा भुलेश्वर मंदिराचा प्रवास आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. पुढच्या व्लॉगमध्ये नक्की पुन्हा भेटू.